शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी फौजदार चौडी पोलिसांनी महानगरपालिकेच्या मदतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकपासून ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत लावण्यात आलेले शिवजयंतीचे मोठमोठे डिजिटल कारवाई करत काढले. पोलिसांच्या या कारवाईमुळे शिवप्रेमीमधून प्रचंड नाराजीचा सूर उमटत आहे. दरम्यान छत्रपती संभाजी चौकात शिवप्रभू प्रतिष्ठानच्या वतीने शिवसेना नेते पुरुषोत्तम बर्डे यांच्या माध्यमातून रातोरात शंभर फुटी आडवा डिजिटल लावण्यात आला आहे. या डिजिटलवर कोणत्याही कार्यकर्त्याचे फोटो नाहीत, केवळ छत्रपती शिवरायांचे फोटो आहेत. या प्रकरणी पुरुषोत्तम बर्डे यांच्याशी आज संपर्क केला असता त्यांनी माहिती दिली की फौजदार चौडी पोलिसांकडून शिवप्रेमींना शनिवारी अपमानास्पद वागणूक देण्यात आली, त्याचा मी निषेध करतो. अत्यंत घृणास्पद पद्धतीने डिजिटल काढून टाकण्यात आले. छत्रपती शिवाजी चौक हा नो डिजिटल झोन आहे, परंतु छत्रपती संभाजी चौक डिजिटल झोन नाही. असे असतानाही या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केली. त्यामुळे आम्ही शनिवारी रात्री या ठिकाणी शंभर फुटाचा डिजिटल बसवला आहे, अशी माहिती दिली.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.